Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शरददादा सोनवणे ही आपली रिक्षा फिरून तालुकाभर फिरल्याच्या नंतर आज आमदार झालेत. तुमच्या रिक्षाला तालुकाभर फिरवलं, आज तुम्ही त्या रिक्षात बसलात, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
आनंद वाटतो भरपूर आम्हाला, आमची रिक्षा आवडते, आनंद वाटतो दादाबद्दल.
तुम्ही सगळे रिक्षा चालक आज शरददादांबरोबर होते.
हा होतो.
हे सर्वसामान्य रिक्षा चालक जे आहेत ते शरददादांबरोबर होते. शरददादांना तुम्ही भरभरून पाठिंबा दिला का वरवर करणी पाठिंबा होता, कसा वाटतं?
नाही, बरोबर पाठिंबा दिला अंतःकरणातून.
आज हे तुमच्या रिक्षाचं सजवली, ही जी सजवली तिची गावातून मिरवणूक काढली, यामागं काय का?
त्याच्यामुळे काय आम्हाला आनंद झाला, आमचा माणूस आला म्हणून. आमच्याकरता कवा बी अर्ध्या रात्रीला येतो, फोन करतो, फोन केला तर आम्हाला लगेच उत्तर देतात.
निवडणुकीच्या प्रचारासाठी तुमची रिक्षा एका ट्रकवर सजवली होती, ती रिक्षा तुमच्याकडून कशी घेतली गेली, कोणी घेतली होती, काय नियोजन होतं?
हे आमचे मित्र देवकर, पप्पू शेठ देवकर, सरपंच वडगावचे, यांनी सांगितलं का भाई तुमची रिक्षा घेऊन या, आम्हाला पाहिजे.
हां, कशासाठी पाहिजे ना असं काही सांगितलं होतं?
ते म्हणले प्रचाराकरता पाहिजे, रिक्षाचे चिन्ह बी भेटले आपल्या दादांना, आपल्या पा गाडीवर गाडी ठेवायची.
मग काय तुमच्याकडून कसे भाड्याने ठरवली ती कशी ठरवली?
नाही नाही, आम्ही सहखुशीनं दिली आमची.
म्हणजे कसं कसं बोलणं झालं होतं तुमचं?
काय बोलणं नाही झालं आमचं, प्रेमापोटी आले. ते म्हणले गाडी पाहिजे, म्हणलं घेऊन जा शेठ.
म्हणजे शरददादांनो प्रेम म्हणून तुम्ही रिक्षा दिली,
प्रेम प्रेम अंतःकरणातून प्रेम आहे.
अंतकरणातून प्रेम.
हो.
आणि मग तुमचा व्यवसाय कसा केला त्या आठ दहा दिवस, का किती दिवस रिक्षा दिली ती?
जवळजवळ पंधरा दिवस.
हे पंधरा दिवस. मग तुमचा व्यवसाय कसा केला? कुटुंब नियोजन, कुटुंबाची आर्थिक व्यवस्था कशी?
व्यवसाय काय काय व्यवसाय काय नाही, इथं गावात येऊन थांबणे, घरी जाणे येणे काय.
तुमच्या गाडीला एक हॉर्न आहे, त्या हॉर्नसहित दिली ती का?
हो.
तो हॉर्न एकदा वाजून दाखवता का? बडशेठ, या रिक्षांबाबत काय सांगाल?
रिक्षाबाबत असं सांगायचं आहे का दादांनी आता ह्या विधानसभेच्या निमित्ताने सगळ्या चिन्ह बघितल्यानंतर ही एक असं चिन्ह निवडलं का जे सर्वसामान्यांपर्यंत पोचल आणि दहाच दिवसात ती चिन्ह मिळाल्यानंतर दहा दिवसात सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम रिक्षावाले, सर्वसामान्य शेतकरी म्हणा, न आपल्या महिला भगिनी आणि तरुण वर्ग या सर्वांनी सर्वांपर्यंत पोहोचायचं काम आहे ना या रिक्षावाल्यांनी केलेले आहे. त्यामुळे रिक्षाचं चिन्ह गे ज्या वेळा गेल्या वेळेला जसं इंजिन होतं तसं हे रिक्षाचं चिन्ह हे दादांना लाभदायक ठरलं आणि त्या पद्धतीने त्याचा विजय हा निश्चित झाला.